हॅलो फ्रेंड्स, तर चला आज बनवूया मस्त हिरव्या वाटणातील वांग्याची रस्सा भाजी. तर शेतातून कोथिंबीर आणायला जाऊयात. अशा प्रकारची भाजी एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त होते. तर मस्त असं सकाळचं वातावरण आहे, पक्ष्यांचा आवाज मस्त किलबिलाट करत आहेत, एकदम फ्रेश वाटतं सकाळी सकाळी. तर शेतात बराच भाजीपाला आहे, तर त्यातली आता कोथिंबीर घ्यायची आहे भाजीला टाकण्यासाठी. त्यानंतर कोथिंबीर घेऊन आलेली आहे घरी. तर आता वांगी आहे ती पण शेतातलीच आहे, फ्रीजमध्ये तोडून ठेवलेली होती. तर ती वांगी आता चिरून घ्यायची आहेत. तर वांग्याचे जे काप आहेत ते आडवे करायचे आहेत किंवा तुम्ही उभेसुद्धा करू शकता. एकदम मस्त अशी वांग्याची भाजी तयार होते. नक्की या पद्धतीने वेगळं काहीतरी म्हणून नक्की बनवून बघा. आमच्या गावाकडे अशा प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. रोज एकसारख्या नसतात, परंतु वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात. परंतु अशा प्रकारची भाजीसुद्धा खूप वेळा केली जाते आणि बटाट्याची भाजीसुद्धा अशा प्रकारची खूप छान लागते. नक्की या पद्धतीने एकदा बनवून बघा. तर मस्त असं वातावरण आहे गावाकडचं, फ्रेश वातावरण. भाजीपालासुद्धा शेतातलाच आहे, तोच आणायचा तोडून ताजा तवानात आणि करून खायचं, खूप भारी वाटतं. सगळाच भाजीपाला आहे, भुईमुग आहे, त्यामध्ये सगळं लावलेलं आहे, पालक, शेपू, कोथिंबीर. तर आता भाजीसाठी मसाला घेतलेला आहे, म्हणजे कालवणच म्हणू शकतो आपण. हिरवे मीठ, मिरची, लसूण आणि शेंगदाणे, थोडी कोथिंबीरच्या काळ्यासुद्धा टाकलेल्या आहेत. त्यानंतर चुलीवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की कोथिंबीर टाकायची आणि हळद टाकून घ्यायची. तर चुलीवरचं जेवण एकदम मस्त लागतं. त्यानंतर मोहरी तडतडली, त्यामध्ये कोथिंबीर आणि हळद टाकून घेतली. त्यानंतर चिरून घेतलेली वांग्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं होतं, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि मस्त असं परतून घ्यायचे आहे.
भारी ना पण ही बोलत बिलत कशी.
आई तोपर्यंत मसाला वाटत आहे पाट्यावरती. त्यानंतर तिने हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे अगोदर आणि ती हिरवी मिरची वांग्यामध्ये परतायला टाकायची आहे.
मसाला वाटणार.
तर हे बघा, अशा प्रकारे मिरची खूप मस्त असं वाटण केलेलं आहे आणि फ्रेश वाटतं एकदम मस्त असं वातावरणामध्ये.
झालं वाटून.
मस्त पक्षी येतात, जवळ येतात, किलबिलाट करतात, एकदम भारी वाटतं. त्यानंतर मिरची वाटून झाली, ती टाकून परतून घेतलेलं आहे. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा बारीक वाटून घेत आहे पाणी घालून. तर मिरची मस्त तेलामध्ये अगोदर परतून घ्यायची आहे. मिरची परतून झाली की यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, वांगे शिजतील इतपत, कारण शेंगदाण्याचं वाटण टाकल्यानंतर सुद्धा थोडंसं पाणी टाकलं जातं, जास्त पाणी टाकायचं नाही मग. त्यानंतर वांगी शिज शिजण्यासाठी वरती झाकण ठेवायचं आहे.
तर बघू शकता मस्त असा जाळ लागला आहे. त्यानंतर शेंगदाण्याचं वाटण जे होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर आता भाजीला आपला शिजवून शिजवले शि वांगे शिजलेले आहेत, परंतु कमी जाळावरती किंवा आहारावरती फक्त कढाई ठेवून आपला मस्त अशी भाजी तयार करून घ्यायची. बघू शकता किती छान आलेली झालेली आहे, मस्त कलर दिसत आहे, एकदम मस्त झाली होती. आता फक्त आहारावरती थोडीशी उकळून घ्यायची. भाजी उकळलेली खूप छान लागते आहारावरती.
लय नाही म्हणा, पण
तर बघू शकता अशा प्रकारे.
राहू दे आरावर थोडा वेळ.
तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया असेच नवनवीन व्हिडिओसोबत.